तर भाऊस आपण बांधरी जाई रहीनात, बेकार पाणी भरेलचं कांदा असला ना तर बेकार थंडी वाजी रहीनी. आणि ते अजून काय होईना, बँड बी बंद होई की अबू, नक्की काय होईन काय नाही.
सपने में मिलती है, कुड़ी मेरी सपने में मिलती है. सपने में मिलती है, कुड़ी मेरी सपने में मिलती है.
नमस्कार मंडळी, ROYALRANBO VLOGSमध्ये आपलं परत एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत देव मामलेदार पाहायला. सकाळी आपल्या गावात मांडव होता, देव मामलेदार आहे मंडळी. तर आपण आता जाणार आहोत थोड्या वेळात पाहायला. तर मग तुम्ही पण चला आपल्या व्लॉगमध्ये बँड पाहायला, कोणता आहे देव मामलेदार. तर सकाळी काय आपण गेलो नाही, फक्त आपल्या घरापासूनच शूटिंग काढली होती. आवाज येत होता त्याचा, तुम्ही पाहिलंच असेल सुरुवातीला आवाज, बँड कुठं होता आणि आवाज कुठं होता. बेकार जबरदस्त आवाज आहे मंडळी. तर आपण चाललो आहोत बँड पाहायला. तर मग जाऊ आणि पाहू देव मामलेदार बँड. तर मग व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण आता थोड्या वेळात जेवण बिवण करून निघणार आहोत. सध्या घरी आहे, आता लगेच जाऊ आपण. तर फायनली मंडळी आपला जेवण होई गया, दाबी चेपी खाई द्या. आता चालणार बँडकड. तर तुम्हाला दखाडन आता देव मामलेदार बँड. चला डांगे डांगे उघडता येत होईना. तर मंडळी गेट लायल जाटे आणि उघडता बी आहे.
<laughs> बिबट्या असं मग बेकार दाबी चेपी खावाय जायचं चालान सुद्धा कटाळा रे मला, पण बँड दखान जावांचं म्हणून चालीत डांगे डांगे. देखा वावर मै जाय रे. तर भाऊ स्व आपण बांधरी जाई रे ना, बेकार पाणी भरेलच कांदा असला ना तर बेकार थंडी वाजी रे नाही. आणि ते अजून काय होईना, बँड बी बंद होई की अबू नक्की काय होईन काय नाही. म्हणजे आता हळद लावाय जायचं मला दखाय नाही रे, बॅटरी मारी मारी पुढं जाय रे. हळद लावाय जायचं थोडा टाइम बँड बंद कर्या, किती वाजता चालू आहे ती काय सांगता येत नाही. तर मग राहा आपली व्लॉग मग कंटिन्यू दखाडून तुम्हाला काहीतरी.
कटमणी भवानी हळद विसरणी, कटमणी भवानी कुंकू विसरणी.
काय का बर?
कटमणी भवानी हळद विसरणी, कटमणी भवानी कुंकू विसरणी. पिंडवर नागोबा नागिन पसरणी, पिंडवर नागोबा नागिन पसरणी.
सपने में मिलती है वो कुड़ी मेरी, सपने में मिलती है, सपने में मिलती है वो कुड़ी मेरी, सपने में मिलती है. सारा दिन घूंघट में बंद कुड़ी आसी, ओए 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 ओए, सारा दिन घूंघट में बंद कुड़ी आसी, अखियों में खुलती है. सपने में मिलता है वो मुन्ना मेरे, सपने में मिलता है. आई झुमका, आई झुमका, आई झुमका वाली पोर, आई नदी कडीले चालली. आई झुमका वाली पोर, आई नदी कडीले चालली. नदी कडीले चालली, हे नदी कडीले चालली. पुन्हा जन्म व्हायला होता तदळ जन्म लेना भोलेनाथ, भोलेनाथ. त्यांना म्हणजेच आदिवासी, आदिवासीचा राजा भगवान वीर एकलव्य, त्याला नमन करीसन बम बम भोले.
बम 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 भोले बम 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 भोले बम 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 भोले बम बम भोले. डोंगरनी सावली सावली मसा मना देव महादेव बम बम भोले, महादेव बम बम भोले. डोंगरनी सावली सावली मसा मना देव महादेव बम बम भोले, महादेव बम बम भोले. जटामधूनी गंगा विवाय असा देव देव बम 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 भोले, महादेव बम बम भोले. तुना गडले सुवाबाई अंबाबाई, तुना नवस मेड सुमाय अंबाबाई. पायरी पायरी ले लावून सुमी ज्योत, पायरी पायरी ले लावून सुमी ज्योत, पुन्हा गडले पुन्हा गडले. ओए काले कुत्ते वाली तेरा नाम तो बता, नाम तो बता, तेरा नाम तो बता, तेरा नाम तो बता. ओए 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 लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, ओए काले कुत्ते वाली तेरा नाम तो बता.
चला मंडळी, घरी जाऊ आता. ओय, चाल रे. निघा दादा, चाल. तुम्ही बी आता थंडी थंडी वाजाय थंडी. चाल. निघून चाल कशा.
चला फॅमिली, आता घरी जाऊ मस्त पैकी. अरे यावर फेकाय जाशी तू आई गाडीकडे वडाय रे होता का ना. तो भाई लोग, यहाँ पे सर्कस है और ये हमारा जोकर उड्या मार रहा है. ए राणा ना पडी इकडं जाई येशी तू. हाय.
ती गाडी मागे झाली डिक्की मासा पुढे दादा दादा मागे दादा बाजूला.
<laughs> ये ना दिद्या का यावाला जागवर मारी होत ना. आणि
ये वा चांगला नाही राहत बर का.
झिरो टन झिरो टन नाही मारते काढू माणसाला येवा लागे जाय.
मला यावं लागले.
आणि त्या बाया नाचते गोष्टी का.
गाडी चालू नको.
चला मंडळी, आजचा व्लॉग संपलेला आहे आपला. भेटूया एका नव्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. झोपा आता, गुड नाईट.
आम्ही चाललो घरी, गुड नाईट.
आम्ही चाललो घरी आता. सगळ्यात आधी याला सोडावं लागणार त्याच्या घरी, त्या तिथं समोर त्याचं घर आहे. नंतर त्याला सोडावं लागणार तिकडच्याला. आणि माझं घर लय लांब आहे, पाय पाय डांगे डांगे जावं लागणार आहे आपल्याला. तर मग आपला व्लॉग आवडणार होई तर लाईक करी घ्या का भाऊ. आपला व्लॉग मग सगळा मराठी, अहिराणी, भिलाऊ सगळ्या भाषा चालत खतरनाक पद्धतन्या. घ्या लाईक मारी आणि झोपा एकदम मुतीसून झोपा बर का. थंडी ना दिवसात मुताई जाई तुमपासून.